विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड गावामध्ये आहोत आणि खरोखर या ठिकाणी एक कुटुंब आहे. आज हे अ, घिसडी समाज आहे आणि घिसडी समाज असताना या यांचं अ, राहणारे हे पाथरी तालुक्यातील अ, पातरगावान या गावचे असून अ, खरोखर त्यांचं आधार कार्ड त्या गावचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे ना
परंतु या आज सध्या महाराष्ट्र शासनानं जे की लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्री साहेबांनी काढलेली आहे, परंतु त्या योजनेचा या महिलांना लाभ मिळाला का नाही, आपण त्यांच्या तोंडूनच आपण ऐकून ऐकू.
नाही मिळाला, नाही मिळाला आम्हाला लाभ,
नाही मिळाला.
तुम्हाला तुमचं लाडकी बहीण योजना जी आहे शासनाने काढलेली,
नाही मिळाला.
नाही मिळाला.
याचं
आम्हाला लाभ नाही मिळाला लाडकी बहीण.
तुम्ही कुठं म्हणजे प्रयत्न केला का कुठं?
परत ना केला, पण आम्हाला आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, काय नाही,
परत प्रयत्न केला, आधार कार्ड नाही, काय नाही.
तुम्ही असं कुठलंही म्हणजे कुठलं तुमचं आधार कार्ड नाही?
कुठलंच नाही.
कुठलंच नाही आम्हाला. आई वडील नाही तर आधार कार्ड कसं कुठून काढावं?
आई वडीलच नाही आम्हाला. आई वडील आमचे लहानपणीच वारलेले.
बर.
दोघीचे वाले खरं.
खरोखर हा असे अ, अनेक अ, महिला आहेत की ज्यांना अ, कुठलंही आधार कार्ड नाही आणि त्यांना विशेष म्हणजे या लाडकी बहीण जी मा- मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढलेली आहे, याच्या पण पासून वंचित अ, हे राहत आहेत.
आम्ही तिघी बहिणी आहेत एका माईच्या. खलकाचं ना खलकाला नाही करत.
याचा पण शासनाने अ, म्हणजे अ, त्याचं नियोजन लावणं गरजेचं आहे. खरोखर आपण जर पाहिलं असेल तर हा घिसडी समाज आहे आणि घिसडी समाज म्हणजे दारो गावोगाव हा फिरणारा समाज आहे आणि या समाजांच्या महिला असतील, पुरुष असतील, हे पूर्ण शास महाराष्ट्र शासनाच्या ज्या ही योजना आहेत, जे की संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा विधवा अपंग जी योजना असेल, या सर्व अ, योजनेपासून वंचित आहे. आणि खरोखर हा समाज जर आपण पाहिला तर या ठिकाणी खरोखर आपण पाहू शकताय जे की शेतकरी राजांना जे की अ, पास असेल, अ, कुऱ्हाड असेल, जे बी अवजार बनवण्याचं काम करून हे बनवून देतात. परंतु हा जी समाज आहे हा महाराष्ट्र शासनाच्या योजनेपासून आणि त्यातली त्यात खरोखर आता सध्याचा जो प्रश्न आहे जे की अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि याच्यापासून पण हा वंचित समाज राहत आहे, यांची अ, शास महाराष्ट्र शासन यांनी दखल घेणं गरजेचं आहे. यांना आधार कार्ड नाही, यांना राशन मिळत नाही, यांना कुठल्याही योजनेचा घरकुलाचा लाभ नाही. असे अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक अ, जाती आहेत की ते या महाराष्ट्र शासनाच्या योजनेपासून वंचित आहेत. याचा पण महाराष्ट्र शासनाने दखल घेण्याची गरज आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पप्पा दिंद्रुड, कॅमेरामॅन संतोष स्वामीसह.